नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणचे आपण लाईव्ह अपडेट बघणार आहोत. त्याचबरोबर कांदा निर्यात बंदी संदर्भात भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी काय मत मांडलं आहे त्या संदर्भातसुद्धा आपण जाणून घेत आहोत. पुढे शेवट बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोशाला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 28 मार्च 2024 गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 250 नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी 250 नग आवक अंदाजा क्विंटलमध्ये 5000 क्विंटलची दाखल झालेली आहे. लाल कांद्याची आवक नाही. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1620 आणि सरासरी 1580. कालच्या तुलनेने भावात थोडी सुधारणा झालेली आहे जास्तीच्या दरामध्ये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी महत्त्वाची सूचना. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व आडते, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व शेतकरी यांना कळवण्यात येते की शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी रंगपंचमीनिमित्त मार्केट यार्ड बंद राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. श्री सिद्धेश्वर टर्मिनल या ठिकाणी मार्केट यार्ड अडत व्यापारी संघ सोलापूर या ठिकाणी महत्त्वाची सूचना येते आहे. त्यानंतर भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना, कांदा निर्यातीबाबत दीर्घकालीन धोरण असावे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीबाबत दीर्घकालीन धोरण ठरवून त्याची अंमलबजावणीसाठी केल्यास धरसोड वृत्तीचा फटका हा कांदा उत्पादकांना बसणार नाही, असं स्पष्ट मत महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केलं आहे. केंद्र सरकारकडून ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा निर्यातवर 40% शुल्क लागू केले आहे. 7 डिसेंबरपासून 100% कांदा निर्यात बंदी केली आहे. 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात खुली होणे अपेक्षित असताना पुढील आदेश येईपर्यंत कांदा निर्यात कायम राहील असा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. अशा धरसोडीच्या धोरणामुळे मागील 6 महिन्यात कांदा उत्पादन काही हजारो कोटींचे नुकसान झाले आहे. कांदा निर्यातीचे धोरण धरसोडी वृत्तीचे असल्याने शेतकऱ्यांच्या कांदे उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा दर मिळत नाही. त्यामुळे केंद्र सरकारने कुठल्याही अटी शर्तीशिवाय कांदे निर्यात खुली करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दत्ता दिघोळे यांनी शब्दांकन केलं आहे. धन्यवाद. Like share.